तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज एक अशी चटपटीत छान अशी कॅरेट आणि बीटरूटची चटणी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते आता. तर इथे मी एक घेतलेला आहे बीटरूट, छान स्वच्छ धुवून त्याची साल काढून कट केलेला आहे. तर इथे घेतलेला आहे कढीपत्ता, इथे वीस हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आपण लाल तिखट टाकणार नाही आहे, फक्त हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्याचंच बनवणार आहोत. तर इथे मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आठ, लसण घेतलेले लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत एक दहा, इथे घेतलेली आहे कोथिंबीर आणि इथे मी कॅरेट चार मोठे मोठे कॅरेट घेतले, ते पण स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेले आहेत. आणि इथे दोन टोमॅटो आणि आपल्याला लागणार आहे चवीपुरतं मीठ. चला तर आता सुरुवात करूया कॅरेटची चटणीसाठी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल चटणी कशी बनवायची ते. आणि टेस्ट पण खूप छान लागतो. तुम्ही मुलांना भातासोबत किंवा चपातीसोबत लावूनसुद्धा देऊ शकता, म्हणजे आवडीने खातात मुलं. जास्त बीटरूट आणि कॅरेट खात नाही आहेत, त्याच्यासाठी ही चटणी बनवून तुम्ही मुलांना द्या, खूप आवडीनं खातात आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की चटणीमध्ये काय काय यूज केले ते. चला तर आता सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी कढई ठेवली आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालूया तेल. तर तेल झालेलं आहे गरम, तर आपण घालूया लाल मिरच्या. तेलात याला छान परतून घेऊया. नंतर घालूया आपण कढीपत्ता, बीटरूट, हिरव्या मिरच्या आणि कॅरेट. हे पूर्ण आपल्याला छान तेलात भाजून घ्यायचं आहे. वा, कलर किती सुंदर दिसत आहे बघा, ग्रीन, रेड आणि ऑरेंज कलर एकदम मस्त दिसत आहे.
आता याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित तेलामध्ये. जोपर्यंत कॅरेट आणि बीटरूट नरम होत नाही तोपर्यंत छान भाजून घेऊया. तर बघा, हे एकदम मस्त असं मी भाजून घेतलं आहे. मिरच्या पण छान भाजल्यात, कॅरेट पण नरम झालेलं आहे आणि बीटरूट सुद्धा. तर आता आपण हे काढून घेऊया. आता हे काढून घेते. बोला मा. अरे वडी कर तुम्ही. तर इथे आता आपण घालूया जिरे. तर इथे मी एक चम्मच घातले आहेत जिरे, ते छान भाजून घेते. जिरे छान भाजून घ्यायचे आहेत. तर जिरे छान आपले भाजले आहेत. आता आपण घालूया टोमॅटो. तर टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचे.
तर बघा तेलात टोमॅटो पण आपले छान भाजले आहे, एकदम मस्त. आता हे भाजले आहेत. चला तर आता आपण वाटून घेऊया चटणी. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे कॅरेट, मिरच्या वगैरे. तर आता छान स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालत आहे आणि लसणाच्या एक दहा पाकळ्या घातल्या आहे, कारण टेस्ट खूप छान येते लसणाने. आता हे आपण वाटून घेऊया. तर मी इथे बघा छान असं वाटून घेतलं आहे, कलर पण खूप सुंदर आलाय. चला तर आता एक कढई ठेवलेलीच आहे, त्याच्यामध्ये घालूया तेल. तर आपण चटणीला तडका करून घेऊया. तर इथे दोन पळ्या तेल घातलं आहे.
माझ्यात काय करतेस?
तर तेल झालेलं आहे गरम, आपण त्यात घालूया जिरे आणि मोहरी. अर्धा अर्धा चम्मच घातले आहेत. आता घालूया हिंग, इथे घालत आहे लाल मिरच्या. तर मिरच्या पण छान लाल झाल्या आहेत. तर आपण घालूया आता
इकडे लिहा.
ठेचलेला लसण. लसण पण आपल्याला छान लाल करून घ्यायचा आहे, एकदम मस्त. तर आता आपण घालूया याच्यामध्ये आपली वाटलेली चटणी. गॅस बंद केला आहे मी. तुम्ही टमाट्याच्या जागी चिंच घातली तरी चालेल, आणि चिंच जर नसेल घालायची तर तुम्ही टोमॅटो पण घालू शकता. खूप छान लागते ही चटणी. तर बघा किती सुंदर झाली आहे चटणी आपली. तर कशी वाटली चटणी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.